चांदूर रेल्वे तालुक्यातील किरजवळा गावामध्ये सुलतानपूर शिवारात असलेल्या पोल्ट्री फार्मचे खत किरजवळा या शिवारात आणून टाकत आहे. त्यामुळे गावामध्ये त्या खताचा दुर्गंध पसरत आहे. गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आहे. त्यामुळे समस्त गावकरी यांच्या वतीने 30 ऑगस्ट रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यासाठी तहसील कार्यालय चांदूर रेल्वे येथे आंदोलन करण्यात आले. तहसील कार्यालय, गट विकास अधिकारी कार्यालय यांना निवेदन देऊनही त्यांनी यावर कोणतीच कारवाई केली नाही, म्हणून समस्त गावकऱ्यांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी उपस्थित गावातील सरपंच प्रदीप जळीत, माजी सरपंच सुनील जळीत, राजेश जळीत आणि उपसरपंच सविता मोंढे, हनुमंत जळीत, सुरेश जळीत, गजानन जळीत, प्रवीण जळीत, अनुप अवघाते, रामभाऊ जळीत, वसंत जळीत, पुंडलिक अवघाते, हरिभाऊ जळीत, अरविंद गुजर व समस्त गावकरी उपस्थित होते.
तर एवढा प्रादुर्भाव आहे माशाचा आणि काय असून ते काय खूपच घाण आहे तिथे. त्याच्यामुळं किरजवळा गाववासियांना आजाराचा प्रश्न निर्माण झालेला आहे, आरोग्याचा एवढा प्रश्न निर्माण झालेला आहे. ह्या किरजवळा गावामध्ये जवळजवळ डेंग्यूचे पेशंट मला वाटते 50 ते 60 असेल आणि ब्लड इन्फेक्शन खूप दाखवत आहे लहान लहान मुलांमध्ये, एवढं ब्लड इन्फेक्शन दाखवत आहे. तर ह्या गावामधले माहिती आहे का, आतापर्यंत ह्या एका महिन्यामध्ये जवळपास 15 ते 20 लाख रुपये लोकांचे डॉक्टरकडे गेले असेल. आणि आम्ही किरजवळा गावाशी यांनी तहसीलदारांना, SDO साहेबांना, कलेक्टर साहेबांना सगळे निवेदन आम्ही देऊन चुकलेलं आहे. पोलीस स्टेशनला पण कळवलं, सगळ्यांना कळवलं, आरोग्य विभागाला कळवलं, पशुसंवर्धन विभागाला कळवलं, पण तरी पण कोणीही याची दखल घेतलेली नाही. काय म्हणते आम्ही पत्रव्यवहार करत आहे. अरे पत्रव्यवहार करता काय करता तुम्ही पत्रव्यवहार? हा, त्याचं खत उठायला लावलं का तुम्ही? तुम्ही काय केलं? हा, नुसतं पत्रव्यवहार करून चालेल का? तुम्ही त्याचं खत उठवा. आमचं काय म्हणणं आहे, फक्त आमचा काही तो दुश्मन नाही, आमचा कोणी काही तो वैरी नाही आहे. आमचं म्हणणं आहे की ते खत त्याने उठून दुसरीकडे कुठेतरी विल्हेवाट त्यांना करावी. ते काहीतरी असेल ना त्याची खताची विल्हेवाट करायची. हा, गावाला त्रास द्यायचा का? गावाला आम्ही सहन करणार नाही. आज आम्ही चक्काजाम करून राहिलो. याच्यानंतर त्यांनी जर खत उठवलं नाही तर आम्ही नंतरचा पवित्रा गाववाले एका ठिकाणी बसून ठरवू काय आहे तर.
Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.